धोडांबे विजयनगर येथील वादग्रस्त शेतरस्त्याचा प्रश्न मार्गी लागणार. 15 ऑगस्ट रोजी तोडगा निघणार. धोडांबे विजयनगर गेल्या 6 ते 7 वर्षापासून बंद असलेल्या एका शेतरस्त्याचा वादग्रस्त जागेवर अखेर तोडगा काढण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. 4 ऑगस्ट 2025 रोजी येथे वादग्रस्त रस्त्यावर एक महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत स्थानिक शेतकरी व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. यावेळी मंडळ अधिकारी शिंदे साहेब, शिवपांदन शेतरस्ता कृती समितीचे सदस्य, भूमी अभिलेख अधिकारी, पोलीस पाटील, पोलीस अधिकारी आणि महिला पोलीस अधिकारी उपस्थित होते. हा रस्ता बंद असल्यामुळे शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होत होती. शेतकऱ्यांनी संपूर्ण क्षेत्राची मोजणी करून रस्त्याची निश्चिती करण्याची मागणी केली. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत हा वाद मिटवण्यासाठी आणि रस्ता पुन्हा खुला करण्यासाठी 15 ऑगस्ट 2025 ही तारीख निश्चित करण्यात आली आहे. या दिवशी सर्वे नंबरची मोजणी करून हा प्रश्न सामंजस्याने सोडवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शिवपांदन शेत रस्ता समिती, मंडळ अधिकारी आणि भूमी अभिलेख अधिकारी यांच्या समन्वयातून सर्व प्रश्न सुटतील अशी ग्वाही देण्यात आली आहे. या निर्णयावर सर्व शेतकऱ्यांनी आपली संमती दर्शवली आहे. या उपायामुळे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हा वाद लवकरच संपुष्टात येण्याची आशा निर्माण झाली आहे. 15 ऑगस्ट रोजी होणाऱ्या मोजणीनंतर या रस्त्यावरील अडथळे दूर होऊन शेतकऱ्यांना हा रस्ता पुन्हा सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी गंगाधर वानखेडे.